श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये भद्रा काळात राखी का बांधू नये, शास्त्रात नेमकं काय म्हटलं आहे हे जाणून घेऊया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षीप्रमाणे यंदाही भद्राच्या सावटाखाली रक्षाबंधनचा सण साजरा केला जाणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनची अचूक तारीख, शुभ मुहूर्त, भद्रा काळाचा मुहूर्त आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. यंदा श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी म्हणजेच 19 ऑगस्ट रोजी भावा बहिणीच्या अतूट नात्याचा म्हणजेच रक्षाबंधनचा दिवस साजरा केला जाणार आहे. हिंदू धर्मात या दिनाला फार महत्त्व आहे. या दिवशी बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधते, तसेच भावाच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आरोग्यासाठी आणि सुखी जीवनासाठी प्रार्थना करते. तर आपल्या बहिणीची आयुष्यभर रक्षा करण्याचं वचन भाऊ या दिवशी बहिणीला देतो. पौराणिक मान्यतेनुसार रक्षाबंधन सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. मात्र दरवर्षीप्रमाणे यंदाही भद्राच्या सावलीखाली रक्षाबंधनचा सण साजरा केला जाणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनची अचूक तारीख, शुभ मुहूर्त, भद्रा काळाचा मुहूर्त आणि या काळात राखी का बांधू नये या संदर्भात अधिक माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रक्षाबंधनची योग्य तिथी. यंदा रक्षाबंधन 19 ऑगस्ट 2024 रोजी आहे. या दिवशी सोमवारी पौर्णिमा असून पहाटे 3:04 वाजता सुरू होणार आहे. तर हा मुहूर्त रात्री 11:55 मिनिटांनी समाप्त होईल. भद्राकाळ केव्हा असणार आहे? तर यावर्षी सुद्धा भद्राकाळाच्या सावटाखाली रक्षाबंधनचा सण असणार आहे. याची वेळ सोमवारी सकाळी 5:53 मिनिटापासून सुरू होईल आणि दुपारी 1:32 मिनिटापर्यंत असेल. याचाच अर्थ तब्बल 8 तासाचा हा काळ आहे. या काळात भावाला राखी बांधणे अशुभ असते. त्यामुळे भद्रा काळात चुकूनही राखी बांधू नये. रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त सोमवारी 19 ऑगस्ट रोजी शुभ मुहूर्त दुपारी 1:32 मिनिटापासून संध्याकाळी 4:20 मिनिटापर्यंत असणार आहे. या काळात तुम्ही भावाला राखी बांधू शकता. भद्रा काळात राखी का बांधू नये? तर पौराणिक मान्यतेनुसार भद्रा भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया याची कन्या आहे. तसेच शनिदेवाची बहीण आहे. मान्यतेनुसार भद्रामध्ये राखी न बांधण्यामागे एक आख्यायिका आहे, त्यानुसार लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. भद्रा काळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचे सांगितले जाते. अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा भद्रा काळ लागतो तेव्हा बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधत नाही. तो काळ लोटल्यानंतर राखी बांधता येते. दुसऱ्या मान्यतेनुसार भद्रा ही शनिदेवाची बहीण आहे. न्यायदेवता शनिदेवाप्रमाणेच भद्राही स्वभावाने उग्र आहे. असे म्हटले जाते की भद्राला ब्रह्मदेवाने शाप दिला होता की जो कोणी भद्राकालात कोणतेही शुभ कार्य करेल त्याला त्यात यश मिळणार नाही. भद्राशिवाय राहू कालमध्ये कोणतेही शुभ कार्य करणे निषिद्ध मानले जाते. रक्षाबंधनचा सण भद्राकाळ वगळता शुभ काळात साजरा करावा असे शास्त्रात सांगितले आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.